घंटा मंदीरी वाजला खणखण, घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पायरीचं, फुलं मी वाहीन जाईचं. दर्शन घेतलं पायरीचं, फुलं मी वाहीन जाईचं. घंटा मंदीरी वाजला खणखण, घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं नंदीचं, फुलं मी वाहीन झेंडूचं. दर्शन घेतलं नंदीचं, फुलं मी वाहीन झेंडूचं. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पिंडीचं, नारळ मी वाहीन शेंडीचं. दर्शन घेतलं पिंडीचं, नारळ मी वाहीन शेंडीचं. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पार्वतीचं, हळद कुंकू मानाचं. दर्शन घेतलं पार्वतीचं, हळद कुंकू मानाचं. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. प्रदक्षिणा घातली मंदिराला, सौभाग्य मागते देवाला. प्रदक्षिणा घातली मंदिराला, सौभाग्य मागते देवाला. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. महादेवाला घालते पाणी, मुखी गाऊ दे तुझी गाणी. महादेवाला घालते पाणी, मुखी गाऊ दे तुझी गाणी. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. महादेवाला घालते दूध, सदैव राहू दे नामात धुंद. महादेवाला घालते दूध, सदैव राहू दे नामात धुंद. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. महादेवाला लावते भस्म, सर्वांची दुःख कर तू नष्ट. महादेवाला लावते भस्म, सर्वांचे दुःख तू कर नष्ट. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. घंटा मंदीरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन.